नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकणारे अगदी परफेक्ट प्रमाणात तांदळाचे खिच्चे पापड कसे बनवायचे. तांदळाचे खिच्चे पापड बनवण्यासाठी मी येथे 1 किलो रेशनिंगचा तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून घेतला आहे. तसेच 1 किलो तांदळासाठी आपल्याला पावशेर साबुदाणा लागणार आहे. आता आपण तांदूळ आणि साबुदाणा मिक्स करून बारीक दळून आणूया. हे पहा, खिच्चे पापडासाठी लागणारे पीठ आपले दळून झाले आहे. हे पीठ अगदी बारीक दळून आणायचं आहे. हे पीठ मी एकदा पुन्हा चाळून घेतलेले आहे. आता आपण खिच्चे पापड बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 किलो तांदळाचे खिच्चे पापड बनवण्यासाठी मी येथे 2 टेबलस्पून रेड चिली फ्लेक्स घेतले आहे. 1 टेबलस्पून ओवा घेतला आहे. 3 टीस्पून मीठ घेतले आहे. 40 ग्रॅम मी इथे पापडखार घेतला आहे. 1 किलो तांदळाचे खिच्चे पापडासाठी 40 ग्रॅम पापडखार अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण पापडखार बनवण्यासाठी लागणारे पाणी उकळायला ठेवूया. जेवढे आपले पीठ भरेल त्याच्या दीडपट आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर माझे हे 1 पातेले पीठ भरले आहे, तर मी 1.5 पातेले पाणी उकळायला ठेवणार आहे. पाण्याचे प्रमाण हे अगदी हे परफेक्ट आहे. आता आपण खिच्चे पापड करण्यासाठी लागणारे पीठ शिजवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक मोठे पातेले गरम करायला ठेवले आहे. त्याच्यामध्ये हे 1.5 पातेले पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. एक पातेले पीठ आपले भरले आहे, त्याच्यामुळे आपल्याला 1.5 पातेले पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता आपण या पाण्यामध्ये मीठ टाकून घेऊया, ओवा टाकून घेऊया, चिली फ्लेक्स टाकून देऊया आणि पाणी उकळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पापडखार टाकून घ्यायचं आहे. आता आपण पातेल्यावरती झाकण ठेवूया आणि पाणी उकळायला ठेवूया. आता आपण झाकण काढून घेऊया. पाणी उकळले आहे, तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण हा पापडखार टाकून देऊया. हे छान असे मिक्स करून घेऊया. आता गॅस थोडा बारीक करून याच्यामध्ये आपल्याला हे तांदळाचे पीठ टाकून द्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ खाली लागणार नाही.
आता आपण हे सर्व पीठ पसरवून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. 10 मिनिटासाठी पातेल्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिट झाले आहेत. आता आपण पातेल्यावर झाकण काढून घेऊया आणि एका ताटामध्ये पीठ काढून घेऊया. आता हे पीठ आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. जेवढ्या पिठाची आपल्याला उकड काढायची आहे तेवढेच पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. बाकीचे पीठ त्याच पातेल्यामध्ये झाकून ठेवायचं आहे. आता आपण एवढे पीठ घेतले आहे. आता आपण हे राहिलेले पीठ झाकून ठेवूया. आता आपल्याला हे काढलेले पीठ छान असे मळून घ्यायचं आहे. याला थोडं डिंकाचं पाणी लावून घेऊया. तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल, पण तेलाचा कधी कधी वास येतो, त्याच्यामुळे डिंकाच्या पाण्याचा वापर करा. आता आपण हे पीठ मळून घेऊया. हे पीठ गरम असल्यामुळे तुम्ही स्मॅशरने किंवा फुलपात्राने मळून घ्या, म्हणजे भाजणार नाही. हे पीठ आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. याचे आपल्याला एकसारखे 2 ते 3 गोळे बनवून याची उकड काढून घ्यायची आहे. आता आपण या पिठाचे गोळे करून घेऊया. हे पहा, एवढ्या साईजचा गोळा करायचा आहे. याला मध्ये होल पाडायचा आहे, म्हणजे होल पाडल्यामुळे पीठ सगळीकडून छान असे शिजून निघेल. अशा प्रकारे आपण बाकीचे गोळे करून घेऊया. हे पहा, आपले छान असे गोळे करून झाले आहेत. आता आपण हे स्टीमरमध्ये ठेवून देऊया. पिठाची उकड काढण्यासाठी मी गॅसवर एक स्टीमर ठेवले होते. पाणी उकळलं आहे, आता झाकण काढून घेऊया. याच्यावरती हे शिजवलेले पीठ ठेवून देऊया. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया आणि हाय फ्लेमवरती 20 मिनिट याची उकड काढून घेऊया. 20 मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पिठाला छान अशी चकाकी आली आहे. याचा अर्थ आपली उकड छान झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही उकड एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण पुन्हा हे पीठ मळून घेऊया.
आता आपण डिंकाच्या पाण्याचा हात घेऊया. तुम्ही बघू शकता अजिबात पीठ हाताला चिटकत नाही, त्याच्यामुळे डिंकाच्या पाण्याचा वापर करा. तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल, परंतु तेलाचा वापर केल्यामुळे हे पापड वर्षभर आपण ठेवतो, त्याला थोडासा तेलाचा वास येतो, त्याच्यामुळे डिंकाच्या पाण्याचा वापर करा. अशा प्रकारे आपण सर्व गोळे करून घेऊया. मी खिच्चे पापड बनवण्यासाठी येथे पुरी यंत्र घेतलं आहे. याच्यावरती आता हा प्लास्टिकचा कागद ठेवून देऊया. याला आपण डिंकाचे पाणी लावून घेऊया, म्हणजे पापड चिकटणार नाही. आता आपण याच्यावरती एक गोळा ठेवून देऊया. तुम्हाला ज्या साईजचे हवे आहे तुम्ही त्या साईजचे खिच्चे पापड बनवू शकता. आता याला आपण प्रेस करून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा पापड झाला आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ पापड झाला आहे. आता हा पापड आपण एका प्लास्टिकच्या कागदावर टाकूया. अशा प्रकारे आपण सर्व पापड करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व पापड तयार झाले आहेत. आता आपण हे पापड 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊया. हे पहा, 2 दिवस झाले आहेत. खिच्चे पापड आपले छान असे उन्हामध्ये सुकले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी पातळ असे हे पापड झाले आहेत. आता आपण हे पापड तळून पाहूया. खिच्चे पापड तळण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतले आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊया. पापड तळण्यासाठी लागणारं तेल हे छान असे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले आहे. आता आपण पापड तळून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता पापड छान असा आपला दुप्पट ते तिप्पट फुगला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता एवढ्या छोट्या पापडाचा एवढा मोठा पापड तयार झाला आहे. हे पहा, अगदी मस्त असा आपला पापड तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता याला बिलकुल तेलही नाही. हे पहा, याच्यामधला मी एक पापड तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता.
हे बघा, अगदी खुसखुशीत आपले पापड झाले आहेत आणि याला अजिबात तेलही नाही. घरच्या घरी आपण वर्षभर टिकणारे पापड आरामात बनवू शकतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.